नमस्कार, मी प्राध्यापक Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव गावपांढरीच्या वाटेवर, भाग दुसरा. वहिनीनं जेवायला वाढलं. खाली मान घालून जेवण घेतलं. जेवण झाल्यावर टावेलनं हात पुसत बाहेर आलो. आई आणि भिकातात्या बोलत बसलेली. भिकातात्यांचं बोलणं आई कानाची ओंजळ करून ऐकत होती. हनवटीला हात लावून तिरपी मान करून तात्यांचा शब्द न शब्द काळजात साठवत होती. पिंजलेल्या कापसातून सरकी बाहेर पडावी तसा एक एक शब्द तात्यांच्या तोंडून बाहेर पडत होता. टावेलानं हात पुसत पुसत मी खाटवर जाऊन बसलो. माझ्याकडं पाहत आई म्हणाली, जेवलास? हां, होय. मी हुंकार दिला. तर आई पुन्हा निर्विकार चेहऱ्यानं भिका तात्याकडे पाहू लागली. तात्यांचं बोलणं थांबलेलं. पडदा आलेल्या डोळ्यांनी तात्याने मला एकदा पाहून घेतलं. त्यांचं मन सुप्पा एवढं झालं. थरथर त्या ओठातून शब्द बाहेर पडलं, कवा आलासा? तात्याने मला एकरी नावानं न बोलवता अहो जाऊ बोलवलं. मला नेहमीच असं बोलवतात. मला ते कसं तरी वाटलं. ज्या माणसांच्या कडे खांद्यावर आपण खेळून लहानाचं मोठं झालो त्या माणसाने आपल्याला एकरी नावानंच बोलवावं असं मला वाटतं. पण तात्यांना एकदा मी तसं बोलूनही दाखविलं, परंतु तात्याने फक्त ऐकून घेतलं. नेहमीच त्यांचं असं आहे. आताही तात्याने मला कवा आलासा असा प्रश्न केलेला. मी भांबावून गेलेलो. मला बोलायला हुंका फुटेना. कसा हुंका फुटणार? माझी ती अवस्था पाहून आईच म्हणाली, सकाळीच आलाय. तो धागा पकडून मी होय म्हणालो. मी खाटवर जाऊन बसलो. जेवण बाहेर आलेलो. काडीनं दात ठोकरू लागलो. ताता माझ्याकडे एकसारखं टक लावून पाहत होतं. काही क्षण असंच गेलं आणि तात्या म्हणाल, हौसा वहिनी, तू नशीबवान आहेस.
तुझा पोरगा कर्तबगार निघाला, कष्टाने शिकला, कॉलेजात मास्तर झाला, चार पैसे मिळवायला लागला, आडीनडीला हातभार लावतोया, आणि काय पाहिजे? सोन्याचा दिवस आलं. आणि एक दीर्घ उसासा घेऊन भिका तात्या म्हणाल, आणि वहिनी, खरंच तुझ्या पोटाला हिरा आला हिरा. आई आपली गप्पच. तात्या पुढं म्हणाल, नाहीतर माझं बी पाट पाणी पिकलंय. माझ्या पोरानं मला बुट्टानं मारावं. आणि तात्यांना पुढं बोलता येईना. वळवाचा पाऊस कोसळावा तसं तात्या होमसून होमसून रडू लागलं. तात्यांचं डोळं घळाळा सांडू लागलं. मला ते पाहणं असह्य झालं. मीच म्हणालो, शांत व्हा तात्या. तसा तात्यांना जास्तच उसळू आला. खांद्यावरच्या टावेलनं डोळं पुसलं तरी उमाळा आटता आटत नव्हता. डोळं पुसत पुसत तात्या म्हणाल, बाळासाहेब कसा शांत हो? सांगा की कसा शांत हो? तुमचा दोस्त सीताराम, त्यानं मला रात्री ह्या ह्या बुट्टानं मारलं. दारू पिणाऱ्याला जलम देणारा बाप वळखला नाही बाळासाहेब, बाप नाही वळखला. आणि तुम्ही म्हणताय शांत व्हा तात्या. कसा शांत होऊ? तात्याने फडाफडा स्वतःच्या हाताने गालपडावर मारून घेतलं. आई पुढं झाली, त्यांचा हात धरला आणि म्हणाली, असं काय करताय खोळ्यागत, गबसा बघू. काय आहे ही असह्यता? माझ्या तोंडून शब्द बाहेर पडलो. माझ्या काळजाचा ठोका चुकला. भरल्या बैलगाडीचा लोखंडी कणा काडकन मोडावा तसं झालं. माझा विश्वास बसेना. कोंडलेल्या विस्तवासारखं धुपसणाऱ्या तात्यांच्याकडे पाहत मी म्हणालो, तात्या खरंच माझा विश्वास बसेना हो, मला खरंच वाटेना. भरल्या डोळ्यानं जड आवाजात तात्या म्हणाल, तुम्हालाच काय, कोणालाच खरं वाटत नाही. आणि पुन्हा हळू आवाजात तात्या म्हणाल, बाळासाहेब मी तर कोणच्या तोंडानं आणि कुणाला सांगू आणि कसा सांगू? आपली आबरू आणि जगाचं हसं, आपलंच दात आणि आपलंच वट. कुणाच्या नावानं बोंबलो, कुठं मन मोकळं करू, कुणाला दुःख सांगू? पुन्हा तात्या रडू लागलं. त्यांना आवर घालणं माझ्यानं शक्य झालं नाही. मग मीच माझ्याशी बोलू लागलो. जन्मदात्या पित्याला पोटच्या पोरानं दारू पिऊन बूट फाटेपर्यंत बुट्टानं मारावं, छे, कल्पनाच असह्य होते. माझं विचारचक्र गती घेऊ लागलं. आम्ही स्वतंत्र भारताचे नागरिक. स्वातंत्र्यानंतरची पिढी शिकून शहाणी झाली. तिसरी पिढी. खेडोपाडी शिक्षणाचं वारं आलं. अशिक्षित अडाणी जनतेच्या पोरांच्या हातात पाटी आली. शिक्षणाने सर्वांगीण विकास घडू लागला. साधाबरोबर पडसाद उमटलं आणि प्रक्रियेबरोबर प्रतिक्रियाही आल्या. घटनेबरोबर विघटनही आलं आणि चांगल्याबरोबर वाईट कायमचंच वास्तव्य करून राहिलं. काळाच्या प्रवाहाबरोबर माणसानं बदलावं, जरूर बदलावं, पण किती? आपणच आपल्याला दंश करावा इतका आपण वाईट जगावं, इतकं आपलं जगणं विपरीत व्हावं. अनेक विचारांनी, उलटसुलट प्रश्नांनी माझं डोकं सुन्न झालं. वैने भिकातात्याच्या बोलण्यानं विचारचक्रातून मी बाहेर आलो. काय म्हणतासा? आई त्यांच्याकडे पाहत म्हणाली. तसं तात्या वर मान करून आईकडं पाहत म्हणालं, आणि एक 5 रुपये दे. कालच्या बाजारी तुझ्याकडनं पैसे उसनं घेऊन ह्यो फाटलेला लबरी बूट कोडोलीसनं सांधवून आणला बाजाराच्या दिवशी. मी तात्यांच्याकडं पाहिलं. डोक्याला टक्कल पडलेलं, डोळं खोल गेलेलं, हात पाय वाळून गेलेल्या बाबळीच्या लाकडासारखं काळाकुट्ट झालेलं, तंबाखू खाऊन खाऊन दाताना आलेला पिवळा जरद रंग, सुकून गेलेला चेहरा, पिकलेली पांढरी शुभ्र वाढलेली दाढी, ओठात झुकलेल्या तुरळक मिशा, अंगात विटून गेलेला सदरा, फाळा गेलेलं मळकट धोतर, घामानं विटून गेलेला मूळचा रंग हरवून गेलेला डोक्यावरचा रुमाल आणि उजव्या कानात भीकबाळी. होय, भीकबाळी. भिका तात्याच्या आईने भीक मागून सोनाराकडं करून कानात घातलेली. भिकातात्यांच्या अगोदरची 4 अपत्य लहानपणीच वारली. भिकातात्या पाचवा. मग काकून नवस केलं, पार जगू दे, तुझ्या नावानं त्याच्या कानात भीक मागून बाळी घालीन, त्याचं नाव भिकाजी ठेवीन, खरं माझं पार जगू दे. आईनं देवाला नवस केलं होतं त्यावेळी. भिकातात्याच्या आईचं हे मागणं देवानं मान्य केलं आणि भिकातात्याच्या कानात भीक बाळी आली. 4 एकर पानस्थळ जमीन, घरदार, जमीन जुमला सगळं कसं व्यवस्थित असणारा हा माणूस भिकाजी भिकारी होऊन आईजवळ याचना करीत होता. कशाची? 5 रुपयाची. कशासाठी? तर बूट दुरुस्त करण्यासाठी. मी बुटाकडं पाहिलं. बूट आडवा तेडवा उसवलेला, रबरी बूट. ही रबरी बूट ही अडाणी माणसं, साधी भोळी माणसं अप्रुबाईनं वापरतात. हाच बूट फाटलेला म्हणून मागील गुरुवारी आमच्या आईकडून 5 रुपये उसनं घेऊन 3 मैल चालत कोडोलीला गेलेलं तात्या. आणि बाजारात लोखंडी सळी गरम करून बूट दुरुस्त करणारी माणसं असतात. गरम सळीला दुसरा रबराचा तुकडा लावून तो वितळला जातो, पागळला जातो. आणि जिथं बूट सांधला तिथं फाटलेल्या बुटाला सांधेजोड केली जाते आणि हे काम माफक दरात ती माणसं करून देतात. तात्याने त्यांच्याकडून बूट दुरुस्त करून आणला. 2-3 दिवस जपून दिवळीत ठेवलेला. कुठंतरी गावाशिवाला जाताना वापरता येईल म्हणून जपून ठेवलेला. तात्या जुनं तुटकं चप्पल घालून फिरत होतं आणि परवा रात्री हे विपरीत घडलं. रात्री दारू पिऊन सीतारामानं बूट तुटेपर्यंत तात्यांना मारलं. पुन्हा माझी नजर तात्यांच्या फाटलेल्या बुटावरून तात्यांच्याकडे वळली. त्यांचं डोळं डबडबलं होतं. कनवटीची पैशाची पिशवी काढून आईनं त्या बटव्यातून 5 रुपयाची नोट काढून तात्यांच्या हातात दिली. तात्यांनी ती नोट हातात घेतली आणि गहिवरून बोललं, वहिने, तुझ्याकडनं 5 रुपये नेलं, बूट सांधून आणला आणि आता आता आणि 5 रुपये उसणं झालं. तुझ्या 10 रुपयाच्या ऋणात मी राहिलोय बघ.
दीर्घ उसासा घेऊन तात्या म्हणाल, वहिनी, मला लेखानं बुट्टानं मारल्याचं दुःख नाही ग, खरं बूट फाटल्याचं दुःख लई मोठं आहे. खरंच बूट फाटल्याचं दुःख लई मोठं आहे. तात्या जड पायानं उठून उभा राहिलं. फाटका बूट घालून पाय ओढत ओढत घराकडे निघालं. आई जड मनानं उठली. तिलाही नाही सहन झालं. आमची आई काकुळतील आई, लेका काळू उठली, आत निघून गेली. मी एकटाच कॉटवर बसून विचार करीत राहिलो. मला माझं बालपण आठवलं. मी आणि सीताराम एकाच वर्गात शिकत होतो. मॅट्रिकपर्यंत कशातरी तो पास होत आलेला. सीताराम मॅट्रिकला नापास झाला. का? अहो, आईबापाचा एकटा पोरगा, लाडका होता. हवं ते मिळत गेलं, त्यामुळे मिळवायचं ते राहून गेलं. गरजेपेक्षा आता जास्त पैसा येऊ लागला, त्यातूनच ते नको तेच घडत गेलं. अभ्यासापेक्षा इतर गोष्टीत तो अधिक रमला. तात्या त्याला हवं हवं तेवढं पैसे देत होतं. जाकल्यापासून कोडोलीला 3.5 मैल आम्ही चालत हायस्कूलला जात असू. चालत जाणाऱ्यांची संख्या तशी जास्तच. सायकली 30-35 जणात फक्त 2-4 मुलांच्याच होत्या. त्यापैकी एक सीताराम होता. आणि परिणाम व्हायचा तोच झाला, तो नापास झाला. आम्हा सर्वांचंच आई वडील अशिक्षित. त्यांनी आम्हाला शिक्षणाची संधी दिली, हे आमचं नशीब. त्या संधीचं करणाऱ्यांनी सोनं केलं, परंतु जे अर्धवट शिक्षण घेऊन राहिले त्यांनी आपल्याबरोबर सर्वस्वाबरोबर आपलं सत्वही गमावलं. सीताराम त्यापैकी एक होता. घरची जमीन जमीन जुमला, जनावरं, घरदार सगळी उठाठेव तात्या आणि काकूच करीत असत. हा रिकामा फिरू लागला. एकटा पोरगा, वसाचा धनी, लाडका म्हणून तात्याईनी त्याला दुखावला नाही. तो पुढे सोसायटीचा चेअरमन बाजीराव बरोबर फिरू लागला. दारूच्या व्यसनात गुंतला. अनेक भानगडी करीत राहिला. काकू आणि तात्यांनी हाडाची काडं करून संसार उभा केला. रात्रंदिवस काबाड कष्ट केले, परंतु सीतारामाला काडीचं काम लावलं नाही. हाती पैसा येतच होता तो म्हणून त्यामुळे तो खूपच व्यसनी झाला. व्यवस्थित आज वागल उद्या वागल असं करता करता तात्याने मग त्याचं लग्न केलं. का तर संसाराची जबाबदारी कळावी म्हणून. पण उपयोग नाही झाला. फक्त 2 मुलंच झाली.
बायको बिचारी चांगली, तात्या आणि काकू बरोबर राबत राहिली आणि हा रिकामटेकडा फिरतच राहिला. दिवसामागून दिवस सरलं, वर्ष संपली. आता तात्या खूप थकलं, विड्यासारखं वाकलं. चालताना त्यांना आता धाप लागू लागली. आमच्या वडिलांच्या म्हणजे अण्णांच्याच वया इतकं त्यांचं वय. अजून अण्णांची तब्येत तशी खणखणीत आहे, परंतु त्यांचा दोस्त तात्या, होय हो भिका तात्या, लेकाच्या हरण काळजीनं उसाच्या चिपाडासारखा पिळून पिळून गेला. चिपाड झालं त्याचं, जेरीला आला तात्या. दररोज दारू पिऊन घरात भांडणं, धिंगाणा घालणाऱ्या आणि पैशासाठी दागिनं मोडणं, मळ्यातील झाडं विकणं, जनावरं विकणं, वस्तू गहाण टाकणं, हे सारं सुरूच असणाऱ्या लेकामुळं तात्या थकून गेला, खचून गेला. किती सोसायचं माणसानं, तरी तात्या सोसतच राहिलं. आणि आता आता परवा घोलातील अर्ध्या एकराची पट्टी 15,000ला त्याने बाजीराव जगतापाला घाण दिली. जमीन तात्याच्या नावावर असताना सावकार झाला तो जगताप, कारण त्याला माहिती होतं असा तात्या काही करू शकत नाही. तरी आमच्या अण्णाने त्याला विचारलं तर उर्मटपणानं म्हणाला, अण्णा तुम्ही या भानगडीत पडू नका. ते कालचं कोलं मला काय करतंय ते आता बघायचंच आहे. जन्मदात्या वडिलाला मुलाच्या करणीनं कालचं कोलं केलं, त्यांच्याकडे तरी काय चूक? हे गावचं रानबुक दुधावरची सायच खाणार, त्यांना कोण अडवणार? आपणच आपल्याला आणि आपल्या माणसांना पायबंद घालायला हवा, घराचं घरपण जपायला हवं. तसा प्रयत्न मी वर्षापूर्वी, 1-2 वर्षापूर्वी केला. सीतारामला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यापुरतं तो होय म्हणाला, पण पुढं नाही उपयोग झाला. अहो कसा होणार? व्यसनाधीन माणसाला आणि बाहेर केली बाईला कितीही समजावून सांगितलं तर पालत्या घड्यावर पाणी. तेवढ्यापुरतं ऐकून घेतील आणि पुन्हा ये रे माझ्या मागल्या आणि ताक कन्या चांगल्या असंच म्हणतील. घोलातील पट्टी घाणवत टाकल्याचं कळल्यावर तात्याने अंथरून धरलं, अन्न पाणी शिवलं नाही. मग आईच तिकडे गेली, समजावून सांगितलं तर तात्या म्हणाल, वहिनी हऱ्याने सीताफळं ज्योतिबाच्या डोंगरावर नेऊन इकली, डोसक्याला केस राहिला नाही, नाही राहिला डोसक्याला केस.
चालून चालून डोंगर चढून पायाला बाक आलं. कुणासाठी केलं हे? तात्यांचं काय चुकीचं होतं? रात्रंदिवस करून संसार उभा करणाऱ्या जन्मदात्या बापाला पोटच्या पोरानं बूट फाटेपर्यंत मारावं का? कशासाठी? बाळा, आईच्या बोलण्याने मी भानावर आलो. काय मळ्याकडे जाऊन येतोयस ना मग त्यांची गाठ घेऊन आणि फेरी बी मारून यायचं. होय, जातो की. मी उठलो, पायात दादांच्या चपला घातल्या आणि मळ्याच्या वाटेला लागलो. बालवाडी जवळनं पुढं वडाच्या जवळच्या वाटेवर आलो. समोर पाहिलं तर सीताराम झोकांड्या खात येत होता. त्याला टाळलाच पाहिजे म्हणून पानपट्टीच्या बाजूला सरकलो तर तिथं मला मुलांचं टोळकं दिसलं. त्यातील एक जण हातातील बॅट सावरत म्हणाला, हं चला आता. कुठं चला लेका आमऱ्या? का जरा दम काढ, आमचं कार्टून तेवढं जाऊ दे. रमेश म्हणाला, आमचं कार्टून? मी चक्रावून पाहिलं. सीतारामचा पोरगा रमेश सीतारामला कार्टून म्हणत होता. मी थोड्या अंतरावर उभा राहिलो. सीताराम जाताच ती मुलं पुढं आली. बॅट चेंडू स्टंपा सावरत पानपट्टी पुढं उभी राहिली. पानपट्टीत रघु पानाचं देठ कापीत आणि खोडत होता. सीतारामच्या मुलानं 5 रुपयाची नोट रघु पुढं फेकली. 3 स्टार आणि एक 3 इमल दे. 3 स्टारच्या पुड्या रघुनं त्यांच्या पुढं ठेवल्या आणि विमल जेबी ठेवल्या. पोरं घेऊन पळाली. ए रम्या, पहिली उदारी रे. रघु पोरांच्या अंगावर खेकसला. उमेश जाता जाता माघारी वळला आणि तराटणीतच देत बोलला, लिहून ठेव आणि देतो की का काही बुडी होती वय. तर सीतारामचा रमेश काय म्हणाला, ए गप्पच पडायचं नाहीतर दुकानीच कठीण. रघु वरमलास. या मुलापेक्षा 10-12 वर्षांना मोठा असणारा रघु गप बसला, काहीही बोलला नाही. पुन्हा कानावर शब्द आलं, गप पडायचं नाहीतर दुकान कठीण म्हणतोय ना मग. कसली उर्मट भाषा ही. मी पाहतच राहिलो. त्यामधील मागील मुलाकडे मी पाहिलं. माझं कुतूहल आणखी जागृत झालं. मी पुढं गेलो आणि माझ्याकडं पाहत मला कळावं म्हणून आणि इतरांना ऐकू जाणार नाही अशा हळू आवाजात तो मुलगा म्हणाला, ह्याच्या आईला ह्याच्या ब्यानं सोसायटीत भोपर्स केला आणि पानपट्टी गाठली या, घाटली ते गाठली आणि वर उधारी मागतो या, घे म्हणावं दाजीनानाचा मिठ्ठा. पोरगा बॅट सावरीत पशार झालं. मी सुन्न होऊन पाहत राहिलो. सोसायटीत बोपर्स केलं. बोपर्स या शब्दाचा आता गावागावात असा उपयोग होऊ लागला. शब्दांचा वापर ही मुलं अशी करू लागली. मला थोडं आश्चर्य वाटलं. माझ्या डोळ्यापुढे भीक मागून भिकातात्याला भीकबाळी घालणारी काकू ती दिसली. असहाय्य झालेला अगतिक तात्या दिसला. व्यसनात गुरफटून स्वतःच सत्व विकणारा सीताराम दिसला. तर स्टार खाणारा त्याचा पोरगा रमेश बापाला कार्टून म्हणणारा तोही नजरेसमोर उभा. तीन पिढ्यातील चौथी पिढी पुढं माझ्या होती. मी शांत उभा. क्षणभर सावरलो. मी मळ्याची वाट चालू लागलो. मळ्याची वाट चालता चालता कालची, आजची आणि आत्ताची आणि उद्याची पिढी माझ्या नजरेसमोरून जाता जात नव्हती. या चार पिढ्यातील अंतर मी मोजू पाहत होतो, पण कसं मोजू? मला मोजण्याचं सूत्रही सापडत नव्हतं आणि समीकरणही कळत नव्हतं. मी फक्त मळ्याची वाट तुडवीत तुडवीत पुढं चाललो. मी मागं वळून पाहिलं. मळ्याच्या पाऊल वाटेवर मातीत माझ्याच पाऊल खुणा मला दिसत होत्या. मी पाऊल वाटीची चिमटभर माती उचलली, कपाळी लावली आणि पुन्हा मळ्याची वाट चालत राहिलो. तरीही भिका तात्याचा शब्द माझ्या कानात साद घालत होतं. वहिनी, मला लेकानं बुटानं मारल्याचं दुःख नाही, खरं बूट फाटल्याचं दुःख लई मोठं आहे ग. खरंच बूट फाटल्याचं दुःख लई मोठं आहे. धन्यवाद.